देशात दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. या लोकसभेत भारतीय जनता पक्ष हा दोनशे चाळीस सदस्य संख्या असलेला फार मोठा पक्ष झालेला आहे, सर्वात मोठा पक्ष झालेला आहे. आणि त्या कारणाने राष्ट्रपतींचा प्रोटोकॉल आहे, सर्वात जास्त सदस्य संख्या असलेल्या राष्ट्रीय पक्षाला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रण निमंत्रण द्यावं लागते. आणि त्यानिमित्तानं प्रधानमंत्री नर नरेंद्र मोदी यांनी एक त्यांच्या एन डी एची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये संसदीय दलचा नेता म्हणून नरेंद्र मोदी यांचे अनुमोदन करून त्यांना सभा त्यांच्या एन डी एने स्वीकृती दिली आहे. त्यामुळे साहजिक आहे नरेंद्र प्र मोदी हे प्रधानमंत्री होणार आहेत. संसदीय दलचा नेता त्यासाठीच निवडून म्हणजे घोषित करावा लागतो. त्यानुसार नरेंद्र मोदी यांना संसदीय दलचा नेता घोषित करण्यात आलेला आहे. परंतु परिस्थिती परंतु परिस्थिती अशी आहे की तेलुगू देसम पार्टीचे सोळा, जनता दल युनायटेडचे बारा आणि भारतीय जनता पक्ष यांचे दोनशे चाळीस असं मिळून ते सरकार स्थापन करणार आहेत. परंतु याही पुढे जर विचार केला तर डुबत्याला काठीचा आधार अशा प्रकारची परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. तेलुगू देसम पार्टी चे चंद्रबाबू नायडू आणि जनता दल युनायटेडचे नितीश कुमार हे कधीही समर्थन करू शकतात. त्यामुळं भारतीय जनता पक्ष हे अल्पमतात आल्याशिवाय निश्चितच राहणार नाही आणि म्हणूनच डुबत्याला काठीचा आधार हे शीर्षक या ठिकाणी कॅप्शनच्या रूपामध्ये कदाचित मला वाटते हे योग्य आहे. आणि म्हणून आपल्याला काय वाटते, आपलं मत काय, निश्चितच कमेंटमध्ये आपल्याला कळवा. डुबत्याला काठीचा आधार हे सत्य परिस्थिती आहे आणि म्हणूनच कदाचित हे रिअल ठरू शकते.